Welcome to my YouTube channel S P Editor Y T. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला इंस्टाग्रामला ट्रेंडिंगला सॉन्ग असलेल्या ऑडिओवरती असणार व्हिडिओ खूप जबरदस्त झालेला आहे आणि एडिटिंगसाठी जे काही मटेरियल लागणार आहे ते सगळं मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेलं आहे, त्यामुळे टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूयात.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो सर्वात आधी आपल्याला सेक्युअर व्ही पी एन ओपन करून घ्यायचं आहे. सो ओपन करून घेऊयात. त्यानंतर कनेक्टेड ऑप्शनवरती क्लिक करून व्ही पी एन आपल्याला कनेक्टेड करून घ्यायचं आहे. कनेक्टेड करून झाल्याच्या नंतर जस्ट बॅक करून घेऊया. त्यानंतर Capcut ॲप ओपन करून घेऊयात. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा आहे तो फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्याच्या नंतर खालती ॲड ऑप्शनचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर खालती आपल्याला रेशिओचा ऑप्शन भेटेल, नऊ पॉईंट सोळा करून ओके करून फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. खालती ट्रान्सपरंटमध्ये रिसाईजमध्ये नऊ पॉईंट सोळा करून फोटो हवा आहे तसं ॲडजस्ट करून स्क्रीनवरती ॲडजस्ट करून घेऊयात. त्यानंतर साईड क्लिक करून घ्यायचं आहे. ओव्हरलेवरती क्लिक करून ॲड ओव्हरलेमध्ये मी बीटमार्क व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड करून झाल्याच्या नंतर ना इथे आपल्याला फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जेवढं बीटमार्क व्हिडिओचं टायमिंग आहे फोटोचं तिकीट तेवढंच ठेवायचं आहे. एक्स्ट्रा पार्ट आपण स्प्लिट करून डिलीट करून घेऊयात. त्यानंतर बीटमार्क व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं. खालती आपल्याला एक्स्ट्रा ऑडिओचा ऑप्शन भेटेल, व्हिडिओ टू ऑडिओ कनेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला पंधरा दिशेपर्यंत झूम करून घ्यायचं आहे. त्यानंतर जिथं आपली बीट चेंज होताना दिसेल तिथे त्याच्या फोटोवरती क्लिक करून फोटोला स्प्लिट करून घ्यायचं आहे. सो पाच सेकंड पंधराच्या फोटो आपली स्प्लिट असणार आहे, तिथंच फोटोला स्प्लिट करून घ्यायचं आहे, एकच बीट असणार आहे. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे, बीटमार्क व्हिडिओवरती क्लिक करून बीटमार्क व्हिडिओ डिलीट करून घ्यायचं आहे. दोन नंबर लेअरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर खालती आपल्याला रिप्लेचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं मी आणखीन एक व्हिडिओ दिला आहे, तो व्हिडिओसुद्धा ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्यानंतर खालती आपल्याला कन्फर्मचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, तर आपला व्हिडिओ ॲड करून झालेला आहे. व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला यायच्यानंतर इथं तुम्हाला ओव्हरलेचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून ॲड ओव्हरलेमध्ये एक टेक्स्ट पी एन जी दिले, तो पी एन जी ॲड करून घ्यायचा. ह्याला वरती अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेऊयात. त्याचं टायमिंग आपल्याला झिरो सेकंडपर्यंत स्प्लिट केले तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घेऊयात. त्यानंतर टेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. इथे आपल्याला कॉम्बोमध्ये झूम वन ही ॲनिमेशन देऊन ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲनिमेशनमध्ये इनमध्ये तुम्हाला फेड इन ही ॲनिमेशन भेटेल, त्यावरती क्लिक करून टाईम आपल्याला एक सेकंडवरती ठेवून कॉम्बोवरती क्लिक करून स्टे ऑन डिस्टॉर्ट ही ॲनिमेशन देऊन हिचं टायमिंग आपल्याला एक सेकंडवरती ठेवून ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन सेकंडच्या इथे यायचं. दोन सेकंडच्या इथे आल्याच्यानंतर साईड क्लिक करून घेऊयात. इफेक्ट ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. बॉडी इफेक्टवरती क्लिक करूयात. इथे आपल्याला प्रो ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. स्टार्टिंगलाच ग्लोईंग डबलेस हा इफेक्ट भेटेल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲडजस्टवरती क्लिक करून इंटेन्सिटी आपल्याला चाळीसवरती सॉरी ऐंशीवरती ठेवायची, होरिझॉन्टल चाळीसवरती ठेवून टेस्ट आपल्याला चाळीसवरती ठेवून घ्यायचे आणि ओके करून घेऊयात. त्यानंतर ह्याचं टायमिंग आपल्याला दोन सेकंडपासून चार सेकंडच्या पुढचा जो डॉट आहे तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचे. सो ॲडजस्ट करून घेऊयात.
त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला यायचं इफेक्ट ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओ इफेक्टमध्ये तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये सुपर लार्ज स्पोर्ट हा इफेक्ट भेटेल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ह्याचं टाईम आपल्याला झिरो सेकंडपासून दोन सेकंडपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. सो ॲडजस्ट करून घेऊयात. त्यानंतर इफेक्टच्या स्टार्टला यायचं. स्टार्टला यायच्यानंतर इथे आपल्याला एक की फ्रेम ॲड करून घ्यायचे आहे. अमाऊंट आपल्याला पूर्ण शंभर करून घ्यायचे आणि एंडला एक की फ्रेम ॲड करून घ्यायचे. त्यानंतर इथं आपल्याला अमाऊंट पूर्ण झिरो करून ओके करून घ्यायचे, म्हणजे आपला व्हिडिओ ओपन होताना अशा प्रकारे अमाऊंट आपली पूर्ण मायनस होताना दिसून जाईल. ओके तर ओके करून घेऊया. त्यानंतर इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे, ऑब्जेक्टवरती क्लिक करून खालती आपल्याला ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं, म्हणजे इफेक्ट आपल्या टेकला सुद्धा अप्लाय होऊन जाईल. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला यायचे, इफेक्टवरती क्लिक करून व्हिडिओ इफेक्टमध्ये तुम्हाला लाईट इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पिंक ब्लँकर्स हा इफेक्ट भेटेल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲडजस्टवरती क्लिक करून इंटेन्सिटी आपल्याला तीसवरती ठेवून ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याचा टाईम आपल्याला झिरो सेकंडपासून पाच सेकंड पंधराच्या पुढचा जो डॉट आहे तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. ॲडजस्ट करून झाल्याच्यानंतर इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. खालती ऑब्जेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे, ऑडिओवरती क्लिक करून ओके करून घेऊयात. त्यानंतर पाच सेकंडच्या पुढचा जो डॉट आहे तिथं रेशिओ ठेवायचा आहे. इफेक्टवरती क्लिक करूयात. व्हिडिओ इफेक्टमध्ये तुम्हाला लाईट इफेक्टमध्ये इथे आपल्याला कॉलेज इन स्पार्क हा इफेक्ट भेटेल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आणि ओके करून घ्यायचं. ह्याचा टाईम आपल्याला पाच सेकंडचा पुढचा डॉट आहे तिथपासून सात सेकंडचा पुढचा जो डॉट आहे तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं. सो ॲडजस्ट करून घेऊयात. ओके तर मित्रांनो आपला व्हिडिओ एडिट करून झाला. याला सेव्ह करण्यासाठी वरती जो एक्सपोर्टचा ऑप्शन दिसतो त्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.